तर्कशास्त्राची व्याप्ती, स्कोप ऑफ लॉजिक. तर्कशास्त्राचा मुख्य अभ्यास विषय अनुमान हा आहे. सर्वसामान्यपणे व्यवहारात माणसाला जे ज्ञान होते ते सामान्य ज्ञान होय. पण माणसाची प्रगती ही सामान्य ज्ञानापेक्षा सत्य ज्ञानानेच होते. सत्यज्ञान, शास्त्रीय ज्ञान व उच्च कोटी प्रकारचे तात्विक ज्ञान या तिन्ही प्रकारच्या ज्ञानाला मिळून ज्ञान म्हणता येईल. मग हा प्रश्न निर्माण होतो की ज्ञानाची साधने कोणती? प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष ज्ञानसाधने, त्यांचे स्वरूप यांचा विचार हा तर्कशास्त्रात केला जातो. प्रत्यक्ष ज्ञानसाधनांमध्ये प्रत्यक्ष व प्रज्ञा साक्षात या ज्ञानसाधनांचा समावेश होतो, तर अप्रत्यक्ष ज्ञानसाधनामध्ये अनुमान व शब्दप्रमाण या ज्ञानसाधनांचा समावेश होतो. अनुमान हा तर्कशास्त्राचा मुख्य अभ्यास विषय आहे. प्राप्त ज्ञानाकडून अप्राप्त ज्ञानाकडे जाणाऱ्या विचार प्रक्रियेला अनुमान असे म्हटले जाते. आपल्या विचारांची दिशा कशी आहे यावरून अनुमानाचे निगमन आणि विगमन असे दोन प्रकार पडतात. त्याचा सविस्तर अभ्यास अनुमानामध्ये केला जातो. त्यातलं जे आहे पहिलं विगमन आणि ते निगमन, यापैकी पहिलं आपण पाहूया ते म्हणजे विगमन. जेव्हा व्यक्तीच्या विचाराची दिशा विशिष्टाकडून सामान्यकडे असते तेव्हा त्याला विगमन असं म्हटलं जातं. मग त्याच्यातलं उदाहरण घेऊया. पहिलं आधार विधान आहे, अशोक हा विद्यार्थी हुशार आहे. दुसरं आधार विधान आहे, वेदांत हा विद्यार्थी हुशार आहे. आणि यावरून आपण निष्कर्ष काढतो सर्व विद्यार्थी हुशार असतात. या उदाहरणात विशिष्ट गोष्टींचे निरीक्षण करून आपण एक सामान्य अथवा सार्विक विधान केलेले आहे. आता आपण निगमनाकडे वळूया. निगमनामध्ये जेव्हा व्यक्तीच्या विचाराची दिशा सामान्याकडून विशिष्टाकडे असते तेव्हा त्याला निगमन असं म्हटलं जातं. याचं उदाहरण पाहूया. पहिलं आधार विधान आहे, सर्व माणसे प्रामाणिक असतात. दुसरं आधार विधान आहे, किरण माणूस आहे. आणि त्यावरून निष्कर्ष आपण काढतो, किरण प्रामाणिक आहे. हे जे उदाहरण दिलंय या उदाहरणात सामान्य अथवा सार्विक विधानावरून एक विशिष्ट निष्कर्ष काढलेला आहे. अशा प्रकारे तर्कशास्त्रात युक्त विचार, विधानाची भाषा, सिद्धांत, अनुमानाची तत्वे इत्यादींचा अभ्यास केला जातो. वरील सर्व गोष्टींचा समावेश हा आपल्या तर्कशास्त्राच्या व्याप्तीमध्ये होताना दिसतो.